महामंडळाच्या एसटी बसेस कमी असल्यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणापासून वंचित. जळगाव जामोद येथे संध्याकाळी बसेसचे प्रमाण कमी असल्यामुळे काही बसेस बुलढाणा पाठवल्यामुळे विद्यार्थ्यांना खूप ताटकळत राहावे लागले. त्यामुळे त्या सर्वांनी गजानन वाघ यांच्याशी चर्चा करून बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्यावेळी गजानन वाघ यांनी डेपो मॅनेजर आणि इतर कर्मचाऱ्यांशी संवाद साधत लवकरात लवकर एसटी बसेस उपलब्ध करून देण्याची सूचना केली. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी गजानन वाघ यांच्याकडे समस्यांचा मोठा पाढाच वाचला आणि त्यांना दररोज होणाऱ्या अडचणी सांगितल्या. विद्यार्थी व विद्यार्थिनींकडे कोणीही लक्ष देत नाही. पहिल्यांदा कोणी राजकीय व्यक्ती बस स्थानकामध्ये येऊन आमच्या घरी पोहोचण्याची चिंता लवकरात लवकर केली, अशी भावना व्यक्त करीत गजानन वाघ यांचे धन्यवाद विद्यार्थी विद्यार्थिनींनी मानले. गजानन वाघ यांनी प्रत्येक विद्यार्थी हा माझाच मुलगा असल्याचे मत व्यक्त करीत प्रत्येक तरुणी किंवा विद्यार्थिनी हे वेळेवर तिच्या घरी पोहोचावी यासाठी आपण सर्वांसह आगार व्यवस्थापकाने ही तितकीच जबाबदारी घ्यावी असा आग्रह धरला.